खरं म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं शाळा सोडण्यात एवढं काय विशेष होतं. मुली मात्र शेवटच्या दिवशी सारख्या रडत होत्या. सरांपासून शिपायापर्यंत सर्वांच्या पाया पडत होत्या. दिवस वर्ष कशी जातील कळणार नाहीत, पुन्हा कधी पावले येथे वळणार नाहीत. रडावंसं वाटत होतं, पण कोणीच रडलं नाही. शाळेतून बाहेर पडताना वळूनही पाहिलं नाही. पण आता मात्र मनापासून शाळेत जावंसं वाटतंय. शेवटच्या बाकावर बसावंसं वाटतंय. बेंचवर कान ठेवून तो ढोल वाजण्याचा अविस्मरणीय आवाज पुन्हा ऐकावासा वाटतोय. शाळेतल्या तासांपेक्षा सुट्टी सर्वांची ओढ, कारण तेव्हा सर्वांना आपली माणसं भेटायची. आज मात्र बरोबर कुणीच नसतं. शाळेच्या आठवणी रडताना असं वाटतं तेव्हाच रडायला हवं होतं शाळा सोडताना. आठवावे ते दिवस, डोळ्यात पाणी येईल. पुन्हा नाही येणार हे दिवस. गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.